नमस्कार मित्रांनो, Nisarg Swadमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज ड्रायफ्रूट्स लाडू बनवत आहेत. हे लाडू मोठ्यांपासून लहानांपर्यंत खाऊ शकतात. एरवी ड्रायफ्रूट्स नुसते खायला कंटाळतात, त्यासाठी आपण काय घेतले ते जिन्नस पाहूया. तर काजू घेतलेत, बदाम घेतलेत, पिस्ता घेतला आहे, खजूर पावडर अर्धा किलो घेतलेली आहे, अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे किसून, तीळ,
शेंगदाणा कूट,
त्याचबरोबर आपण मनुका घेतलेले आहेत, चारोळे घेतलेले आहेत, आळशी घेतलेली आहे, तूप घेणार आहोत आणि बारीक संकरित असं ते सेंद्रिय गूळ घेणार आहोत. तर बघा, हे खोबरं आता मी किसून घेतलेले आहेत आणि सर्व भाजून घ्यायचे आहेत. तर आता माझी खसखस भाजून झालेली. प्रत्येक एक एक जिन्नस मी चांगला खरपूस भाजून घेतलेला आहे मंद आचेवर. तर बघा, खोबरंही झालेले आहे. आता हे सर्व जिन्नस काय करणार आहोत तर आपण एकत्र करणार आहोत आणि ते आपण मिक्सरला लावायचे आहेत. तर मिक्सरला लावताना आपण काय करायचे आहे, ते थोडेसे भरड काढायचे आहेत. माझा Nisarg Swad channel आहे आणि मी बऱ्याच व्हिडिओ बनवलेले आहेत. तर तुम्ही बेल आयकॉनची घंटी दाबा, म्हणजे तुम्हाला अनेक व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका, हे बरं का, नक्की सांगा. आणि सनफ्लावरच्या बीला आणखीन काय नाव आहे ते मला माहीत नाही, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की मला कळवा. तर हे बघा, सर्व मिक्सर आपण मिक्स करणार आहोत सगळं मिक्सर. आणि ते बघा, आता याच्यात बघा मनुका वगैरे सगळं घेतलेलंच आहे आणि खजूर पावडर हे तुपावर थोडं थोडं नंतर भाजलेलं आहे. तर आता हे भाजलेलं सगळं मिश्रण आपण याप्रमाणे बघा थोडंसं तूप टाकणार आहोत. जवळजवळ 2 चमचे, मोठे 2 चमचे आपण तूप टाकलेलं आहे आणि त्या तुपामध्ये आपण ते सारण सर्व मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर काय करायचं आहे, आता सर्व आपलं मिश्रण भाजून झाल्यानंतर आपण कढईत एक मध्यम आकाराचा ग्लास पाणी भरून घेणार आहोत आणि ते पाकासाठी घेणार आहोत. तर बघा, हे पाणी जरा टाकल्यानंतर आपण जे वाटीभर गूळ घेतले, कारण आपण पाव किलो जवळजवळ खजूर पावडर घेतलेली आहे आणि एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात पाव किलो गूळ टाकणार आहोत. तर आता हे पाणी बघा झालेलं आहे टाकून आपलं आणि त्यामध्ये आता गूळ टाकलं आहे ते. आणि हा मंद आचेवर हे सगळं मिश्रण आहे ना ते मिक्स करत राहायचं. ह्याच्यामध्ये पाव चमचा मीठही टाकलेलं आहे. तर हे असं सतत ढवळत राहायचं आहे आणि हा आपला पाक तयार झाला की त्यामध्ये आपण थोडंसं जायफळ खिसून घेतलं आहे.
म्हणजे पोटासाठी तेही चांगलं असतं. तर आपलं ते जायफळ किसून झालेलं आहे, पुन्हा ढवळत राहायचं आहे आणि त्याच्यात थोडंसं पुन्हा पाकामध्ये 2 चमचे तूप टाकायचं आहे, म्हणजे तो पाक चांगला होतो आणि त्याला महिनाभर टिकले जातात, म्हणजे उग्र वास येत नाही की बुरशी येत नाही. त्यासाठी आपण पाक शिजल्यानंतर थोडंसं 2 चमचे तूप टाकलेलं आहे. तर हे पाक बऱ्यापैकी मस्त झालेला आहे. तर ते हे पाक आपण एक तारी पाक बनवायचा आहे. आता मी बघा मोठ्याकडे सगळं मिश्रण घेतलेलं आहे आणि त्या मिश्रणात हा पाक मी मिक्स करणार आहे. तर हे बघा या पद्धतीत आपण असं ओतायचं आहे आणि मिक्स करत आहे. म्हणजे चांगलं गरम गरम असताना ते ढवळून अगदी एकजीव करायचं आहे. आता आपलं बघा हे एकजीव होत आहे आणि गरम आहे, गरम गरम नाही होत, जरा
तर कोमट झाल्यानंतर ते लाडू वळायला घ्यायचे आहेत. आता बघा हे लाडू मी वळायला घेतलेले आहेत. अगदी मऊसूर छान वळले जातात आणि खूप पौष्टिक झालेले आहे, टेस्टही खूपच छान झालेली आहे. तर तुम्ही या थंडीच्या दिवसात नक्की बनवा, कारण आपल्या शरीराची काळजी आपणच घेतली पाहिजे.
तर मित्रमैत्रिणींनो मस्त राहा, मस्त खा. धन्यवाद.